एकोणीसशे बहात्तर पासून सर्वांच्या हृदयातील एकच नाव संगम कलेक्शन, राजगुरुनगर. संगम कलेक्शनचा वादा एकशे एक टक्के ग्राहकांचा फायदा. नवीन वर्षांची नवीन सुरुवात, पंधरा ते साठ टक्क्यांपर्यंत भरघोस सूट. तर मग आजच भेट द्या संगम कलेक्शन, राजगुरुनगर.
या स्थगिती दिलेली. तर आमची ही मागणी जी आता केलेली त्याला आमचा विरोध नाही, पण जी चुकीच्या पद्धतीने झालेली ना त्याला तात्पुरती स्थगिती देण्यात यावी. चाकण आणि त्याला दिलेली
याचं इंडस्ट्रियलचं आहे ना हे?
नगर परिषद, राजगुरुनगर परिषद.
नाही नाही, एरिया कुठली
ग्रामीण. राजगुरुनगर नगर परिषदेने जी काही चालू आर्थिक वर्षामध्ये करवाढ केलेली आहे ते करवाढीच्या माध्यमातून राजगुरुनगरवासियांना अक्षरशःपणे लुटण्याचं काम या नगर परिषदेने चालवलेले आहे. अतिशय चुकीच्या पद्धतीने आणि या राजगुरुनगर शहरावरती अन्यायकारक पद्धतीने करवाढ केलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून या टोल नाका टाकून वसुली करण्याचं काम या शहरातील नगर परिषद करत आहे. परंतु ही करवाढ मोठ्या प्रमाणात केली असताना या राजगुरुनगर शहरातील जे काही राजकारणी असेल किंवा प्रत पुढारी असेल किंवा लोकप्रतिनिधी असेल यांना कोणत्याही प्रकारचं देणं घेणं राहिलेलं नाही. त्यांनी पूर्णपणे या राजगुरुनगर शहराला वाऱ्यावर सोडून दिलेलं आहे, कारण की यांचे हात हे भ्रष्टाचाराने आणि टक्केवारीने मागले माखलेले असल्यामुळे त्यांना या शहराच्या विकासाचं काही घेणं देणं राहिलेलं नाही. त्याच्यामुळे त्यांनी पूर्णपणे या जनतेला वाऱ्यावर सोडलेलं आहे. म्हणूनच राजगुरुनगरकरांच्या वतीने आज जी काही करवाढ केलेली आहे त्याच्या संदर्भात महाराष्ट्र राज्याच्या नगरविकास राज्यमंत्री श्रीमती माधुरीताई मिसाळ यांची आज प्रत्यक्षपणे भेट घेऊन जी काही करवाढ केलेली आहे ती कशा पद्धतीने चुकीची आहे आणि राजगुरुनगर शहरावरती अन्यायकारक आहे ते त्यांना आम्ही पत्र देऊन आम्ही समजावून सांगितलेले आहे. त्यांनी पत्र करून समजावून घेतले आहे आणि त्याही या बाबतीत सकारात्मक असून लवकरच या राजगुरुनगर शहराला जी काही तुम्ही मंचर असेल किंवा चाकण असेल तुम्ही त्यांना करवाढीला स्थगिती दिली आहे, त्याच धर्तीवर या राजगुरुनगर शहराला हे जी काही करवाढ केलेली आहे त्याला स्थगिती देण्यात यावी. आज नगरविकास राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांना भेटून प्रत्यक्षपणे गाऱ्हाणं आमचं मांडलेलं आहे. उद्या किंवा परवा आम्ही महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि नगरविकास कॅबिनेट मंत्री सन्माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनाही प्रत्यक्ष भेटून या शहरावरती जी काही करवाढ केलेली आहे किंवा लूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्या संदर्भात आम्ही त्यांना प्रत्यक्ष भेटून या करवाढीला ताबडतोबपणे स्थगिती देण्यात यावी ही राजगुरुनगर शहराच्या वतीने मागणी करण्यात येणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोने चांदी शोरूमसाठी हवे आहेत अनुभवी सेल्समन. महिलांसाठी चार जागा, पुरुषांसाठी चार जागा, तसेच कॉम्प्युटर ऑपरेटर एक जागा. संपर्क वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स, वेशी शेजारी, राजगुरुनगर. महिना पगार कमीत कमी तीस हजारांपासून सुरुवात. अशी संधी कुठेही नाही.
खेड तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर. नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ.